नमस्कार मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील उरणमध्ये झालेल्या एका बावीस वर्षीय तरुणीच्या हत्येबद्दल आपण या व्हिडिओमध्ये आज चर्चा करणार आहोत.
हा? सरकारचाच पैसे, वोट द्या आम्हाला, पैसे देतात. हा, एक सीसीटीव्ही कॅमेरा नाही लावू शकत.
तर मित्रांनो, उरणमध्ये सत्तावीस जुलैच्या मध्यरात्री पोलिसांना एक तिथे लाश असल्याची एक माहिती मिळते. पोलिसांना जशी माहिती मिळते तसे तात्काळ पोलीस त्या घटनास्थळी पोहोचायला जातात. तोपर्यंत तेथील कुत्रे त्या लाशचे चिरडे तोडत असतात, म्हणजे ती पूर्ण लाश यांना पूर्णपणे डॅमेज झालेली असते आणि त्या लाशचा चेहरा देखील ओळखण्यासारखा नव्हता. वरून त्या लाशच्या प्रायव्हेट पार्टवरती पण सुद्धा एकदम जखमा होत्या. अक्षरशः बघायला गेलं ना तर त्या लाशला एका प्रकारे दगडाने चेचलेला होता असं दिसून येत होतं. इन शॉर्ट, कोणीही त्या लाशला ओळखू शकत नव्हतं. परंतु त्या बॉडीच्या मिळण्याच्या काही क्षणा अगोदर एका आई वडिलांनी आपली मुलगी बेपत्ता असल्याची एक तक्रार नोंदवली होती. तर त्या तक्रारच्या बेसवरती त्या मुलीच्या आई वडिलांना त्या लाशजवळ बोलवण्यात आलं आणि जेव्हा ते लाशजवळ त्या आई वडिलांना बोलवलं जातं आणि ते लाश दाखवले जाते तेव्हा ते आई वडील एकदम सदम्यामध्ये जातात, एकदम त्यांना झटका बसतो, कारण का ती लाश त्यांच्या बावीस वर्षीय मुलगी म्हणजेच यशश्री शिंदेची असते. आता प्रश्न असा पडतो की त्या आई वडिलांनी आपल्या मुलीची लाश कशी ओळखली? तर त्या आई वडिलांनी आपल्या मुलीची बॉडी त्या बॉडीवर असलेल्या टॅटूमुळे आणि त्या बॉडीने घातलेल्या कपड्यांमुळे ती बॉडी ओळखण्यात येते. तर यानंतर काहीसे प्रश्न उभे राहतात की ही हत्या नक्की कोणी केली असावी आणि का केली असावी? तर यामुळे पोलिसांना विचारतात की तुम्हाला कोणावर संशय वाटतोय? तर यशस्वीच्या वडिलांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार यशस्वीचे वडील एक दाऊद शेख नावाच्या एका ट्रक ड्रायव्हरवरती हा संशय मांडतात.
सर, शक्की तो वजह नहीं, कन्फर्म वही है.
दाऊद शेख.
दाऊद शेख.
यशस्वीच्या वडिलांनी दिलेल्या माहितीनुसार दोन हजार अठरामध्ये जेव्हा यशस्वी पंधरा वर्षाची होती तेव्हा हा दाऊद शेख तिला छेडत होता आणि त्या छेडखानीबद्दल दाऊद शेखवरती एक पोस्को ॲक्ट लागलेला होता आणि त्या पोस्को ॲक्टच्या दरम्यान त्याला तुरुंगवास झालेला होता.
वो जो लड़क लड़का है दाऊद शेख, उसको हमारे पास लाके दे दो, बस इतना ही. वो हम पब्लिक करेंगे जो उसके साथ करना है, क्योंकि उसने परमिशन ली, नहीं ली थी हमारी लड़की के साथ ऐसा करने की.
परंतु हल्लीच तो तुरुंगातून सुटला होता आणि जसा तो तुरुंगातून सुटला तसंच तो यशस्वीला वारंवार फोन करू लागला असं यशस्वीच्या वडिलांचं म्हणणं होतं. जसं मी तुम्हाला म्हटलं की या व्हिडिओमार्फत आपण या हत्येबद्दलची चर्चा करीत आहोत, तर इथे प्रश्न नेमका असा निर्माण होतो की नेमकं दाऊद शेखला यशस्वीचा नंबर दिला कोणी आणि कधी, आणि ज्या कोणी व्यक्तीने यशस्वीचा नंबर दाऊदला दिला त्या व्यक्तीची नेमकी चौकशी होणे पण गरजेचं आहे. एका बाजूला हा पण प्रश्न येतो की जर का हा नंबर यशस्वीने स्वतः दिला असेल तर, आणि जर का दाऊदला हा नंबर मिळाला तर हे दोघे जेव्हा फोनवरती वार्ता करायचे तर नक्की यांच्यामध्ये काय संभाषण व्हायचं, हा पण एक प्रश्न येतो. आणि जर दाऊद शेखवर पोस्को ॲक्ट लावण्यात आला होता तर नक्की दाऊद शेखवरती अन्याय झाला होता का, की त्या त्याला असं वाटलं की बाबा माझ्यावर अन्याय झाला म्हणून मला बदला घ्यायचा आणि त्या बदल्याच्या भावनेने यांनी हत्या केली असेल तर, हा पण एक प्रश्न निर्माण होतो.
शक है कि जो आरोपी है, जब वो जेल में था पाँच साल, तब से ही वो ऐसी कोई प्लानिंग कर रहा था कि वो बाहर निकलेगा और वो बदला लेगा।
नहीं, अभी तक तो उसके बारे में कुछ कहा नहीं जा सकता है।
सध्या बघायला गेलं तर इथवर प्रश्न निर्माण होत आहेत आणि अशा प्रकारची हत्या करण्यामागे आरोपीचे काहीसे कारणे असतात, जसं की एखाद्या व्यक्तीच्या फायद्यासाठी, म्हणजे त्या व्यक्तीकडनं फायदा होत नसेल तर त्या व्यक्तीला तिकडनं रस्त्यावरनं मोकळं करून टाकणे. दुसरं कारण म्हणजे बदल्याची भावना. इथे तिसरं कारण पण निर्माण होत आहे, जसं की समजा की दाऊद शेख हा हिच्या यशस्वीच्या मागे लागला होता आणि त्या मागे लागण्यामुळे यशस्वी त्याला सारखी नकार देत होती आणि जर नकार देत होती त्यामुळे इगो हर्ट झाला आणि त्या इगो हर्ट झाल्यामुळे जर याने असं केलं असेल तर असं पण असू शकतं. तर नक्की या केसमध्ये काय झालं आहे हे जाणून घेणं नक्कीच गरजेचं आहे. जर यशस्वीबद्दल बोलायचं झालंच तर तिच्या कुटुंबियांनी आणि तिच्या आजूबाजूच्या लोकांनी दिलेल्या माहितीनुसार यशस्वी ही उरणमध्ये तिच्या कुटुंबासोबत राहत होती आणि ती कॉमर्समधून शिक्षण घेता घेता बेलापूरच्या एका खाजगी कंपनीमध्ये काम देखील करत होती. यशस्वी एक गुणी आणि एक मनमिळाऊ मुलगी देखील होती आणि शिक्षण पूर्ण झाल्यावर यशस्वी बेलापूरच्या एका कॉल सेंटरमध्ये कामाला लागली होती. परंतु पंचवीस जुलैला जेव्हा यशस्वी कामाला निघाली तेव्हा ती बेपत्ता असल्याची खबर लागली आणि अखेर सत्तावीस जुलैला मध्यरात्री यशस्वीची एक लाश मिळाली, ज्याबद्दलचे वर्णन आपण व्हिडिओच्या सुरुवातीला केलं होतं. त्यानंतर जेव्हा यशस्वीचे कॉल रेकॉर्ड चेक करण्यात आले तेव्हा एक धक्कादायक खुलासा निर्माण झाला. सी डी आरमधून मिळालेल्या माहितीनुसार एका नंबरवर यशस्वी वारंवार वार्ता करत होती. जेव्हा पोलिसांनी हा नंबर चेक केला तेव्हा हा नंबर दुसरा तिसरा कोणाचा नसून दाऊद शेखचा होता. जसं मी आता तुम्हाला म्हटलेलं की या दोघांचं नक्की काय संभाषण होत होतं हे जाणून घेणं नक्कीच गरजेचं आहे. तर नक्की या हत्येमागे खरंच दाऊद शेख आहे का की अजून कोणी व्यक्ती आहे की, कारण का ही ज्या प्रकारची हत्या झाली आहे ती एका व्यक्तीकडनं पॉसिबल नाही आहे हे तर खरंच दिसून येत आहे. तर तुम्हाला मी सांगू तर दाऊद शेख हा मूळचा कर्नाटकाचा असून तो एक ट्रक ड्रायव्हर होता. पण जर बघायला गेलं ना तर दाऊद शेखवरती संशय निर्माण होतो तो का, कारण का जेव्हा हा हत्याकांड झाला तेव्हापासून दाऊद शेखचा मोबाईल नंबर बंद आहे आणि पोलीस त्यांना कर्नाटकमध्ये सुद्धा शोधायला गेलेले आहेत.
मुंबई के बाहर भी कुछ टीमें गई हैं, महाराष्ट्र के बाहर भी कुछ?
कर्नाटका ही बोल रहा हूँ मैं, महाराष्ट्र के बाहर के बोल रहा हूँ। यहाँ तो तीन टीम है, वहाँ दोन टीम है।
क्या पुलिस को उम्मीद?
सध्या हा हत्याकांड खूप गरमागरमीचा झालेला आहे आणि खूप चर्चेमध्ये आलेला आहे आणि ह्या हत्याकांडला तेथील बी जे पीच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी लव जिहादचे नाव दिलेले आहे.
ये एक प्रकार की लव जिहाद की जितनी भी घटनाएं होती है, प्रेम करना उसके ऊपर हमारी कोई बात नहीं है।
तर नक्कीच हा लव जिहाद होता की नक्की काय होता हे अजून कळण्यात आलेलं नाही आहे. आता जर एवढी चर्चा झालीच आहे आणि जर मी माझे प्रश्न मांडलेच आहे त्यामध्ये मी अजून एक बोलू इच्छितो की या हत्येबद्दल सरकारने लवकरात लवकर गुन्हेगाराला पकडून त्याच्यावरती योग्य कारवाई करून त्याला योग्य ती सजा द्यावी ही एक विनंती करतो. आणि पुण्यामध्ये जसं हिट अँड रन केस समोर आलेली आणि त्या व्यक्तीला तीनशे पानाचा निबंध देऊन सोडण्यात आलं, अशा प्रकारचे फालतू न्याय देऊ नये ही मी अपेक्षा बाळगतो. तर मित्रांनो, आपल्या या हादस्याबद्दल काय मतं आहेत आणि मी जे व्हिडिओ बनवले आणि तुमच्यासमोर सादर केली त्यामध्ये तुम्हाला तुमचं काय मत वाटतं हे नक्कीच मला कळवा. आपण पण कमेंट्सद्वारे याबद्दल नक्कीच चर्चा करू. तर मित्रांनो, तुम्ही जर ही व्हिडिओ इथवर पाहिली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. तर मी ही व्हिडिओ इथेच संपवतो आणि लवकरच भेटतो नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका टॉपिकमध्ये. तोवर bye bye, take care, over and out. Jai Hind, Jai Maharashtra.